सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा आवक अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकवीस रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचोर आवक एकशे पाच क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सात रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे देवणी आवक सोळा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार चारशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये पुढची बाजार समिती आहे आष्टी कारंजा आवक एकशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे काटोल आवक दोनशे पाच क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे राजुरा आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार एकशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे उमरखेड डांकी आवक सत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे उमरखेड आवक साठ क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे नेर परसोपंत आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार आठशे पाच रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकोणतीस रुपये पुढची बाजार समिती आहे सोनपेठ आवक एकोणनव्वद क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे उमरगा आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त जास्ट शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान